प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या वापरावर आलेल्या बंदीच्या अनुषंगाने पेण तालुक्यातील हमरापूरच्या गणेश मूर्तिकारांनी अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांची भेट घेत रायगडमधील सर्व आमदार आणि खासदार यांनी एकत्र येऊन यावर मार्ग काढावा अशी विनंती मूर्तिकारांनी आमदार दळवी यांना केली. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी मुख्यमंत्री आणि इतर संबंधितांची बैठक घेऊन यावर मार्ग काढण्याचे आश्वासन दिले. उच्च न्यायालयाने मूर्तीवर बंदी आणल्यानंतर मूर्तिकार आक्रमक झाले आहेत. राज्यातील मूर्तिकार या मुद्द्यावर एकवटले आहेत. दोनच दिवसांपूर्वी राज्यातील मूर्तिकारांची पेणमध्ये बैठक झाली. या बैठकीत न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात एल्गार पुकारला. सरकारने यासंदर्भात ठोस भूमिका न्यायालयात मांडावी आणि मूर्तिकारांना दिलासा द्यावा अशी एकमुखी मागणी लावून धरण्यात आली. त्यानंतर हमरापूर विभाग गणेश मूर्तिकार उत्कर्ष मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन आपले गाऱ्हाणे मांडले.